की धुके बाई ग. म्हणजे किनवटला होतो तेव्हा ते डोंगराला ढग बीग चिटकलेले मला दिसले सकाळी सकाळी 4-5 वाजता ट्रेननं जात असताना. नाही तर आपल्याकडे तर खकानाच आहे, पाऊस तिथून समुद्रातून भरून निघतो. हा, सह्याद्री ओलांडला का ते इकडं आपल्याकडे येऊस तर नगरपर्यंत ठीक राहतं, ते नगरपासून त्याचं झालं रिकामा कार्यक्रम. मग पुढं मग भंडारा बिंडाराला जाऊन त्याच्या अंगात येतं. हा, आपल्याकडे काय नाही. आता मी अशा ठिकाणी नोकरीला आहे, तुम्हाला सांगतो, कवी कलावंत असल्यामुळं पाऊस आवडायचा, हिरवळ आवडायची. आता 4 महिने नुसता पाऊसच असतो, बिना छत्रीचा बाहेर 5 मिनिट तर जाऊन दाखव, कार्यक्रमच लावतोय. होय, थांबायचं नाव घे ना. <clears throat> इकडचा निसर्ग जो मला त्यावेळेला दिसला तो, देवा दूध सांडिले की धुके बाई ग, ढग घेती डोंगराला झोके बाई ग, ढग घेती डोंगराला झोके बाई ग. काल राती धावू धावू पाऊस थकला, जमिनीच्या गाली त्याने मधच माखला, जमिनीच्या गाली त्याने <clears throat> मधच माखला. सुरू झाले सुरू झाले पालवीचे ठोके बाई ग, ढग घेती डोंगराला झोके बाई ग. नदी नाले नाचू नाचू म्हणतात गाणे, घालता आंघोळ कशी सुखावली पाने, घालता आंघोळ कशी सुखावली पाने. क्रॉस बघा, झाड आद बिन खाली झुके बाई ग, ढग घेती डोंगराला झोके बाई ग. शेवट बघा, थेंब रान माती नवेली नवरी, थेंब रान माती नवेली नवरी, रात्रीच्या खुना मातियावरी सावरी, रात्रीच्या खुना मातियावरी सावरी. गालावर गालावर ताजे तिच्या मुके बाई ग, ढग घेती डोंगराला झोके बाई ग, ढग घेती डोंगराला झोके बाई ग. जे जिंकले आहेत त्यांचं प्रचंड.